नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य भरती संदर्भात मोठी अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरतीच्या संदर्भातची मोठी अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. बघा, नागपूरच्या ज्या काही गट ड पदांची या ठिकाणी भरती निघाली होती त्या पदांच्या भरती संदर्भात भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारत होता आणि त्या परीक्षा बाकी आहेत, तर त्या संदर्भातची अपडेट या ठिकाणी आलेली पाहू शकता. दिनांक आहे सत्तावीस सहा म्हणजेच कालच काढण्यात आलेलं परिपत्रक आहे, महत्त्व सूचना देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती काय बघा, विषय गट ड वर्ग चार समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेच्या दिनांकाबाबत वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट ड वर्ग चार समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील सहाशे ऐंशी रिक्त पदे सरळ सेवेने जिल्हा निवड समितीमार्फत ऑनलाईन पद्धतीने कॉम्प्युटर प्रोग्राम बेस्ड टेस्ट म्हणजे C B T based test परीक्षा घेण्याकरता पात्र उमेदवारांकडून दिनांक तीस एक दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहेत. अर्जांची संख्या जास्त असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे परीक्षा केंद्र उपलब्ध होऊ न शकल्याने व इतर काही तांत्रिक कारणांमुळे परीक्षेची तारीख ठरवण्यास विलंब होत आहे. बघा, तारीख अजून जाहीर झालेली नाही आहे आणि त्यांनी सांगितलेल्या अर्जांची संख्या जास्ती आहे, त्याचबरोबर इतर काही तांत्रिक अडचणी आहेत, त्यामुळे परीक्षेची तारीख अजून ठरवण्यास त्या ठिकाणी विलंब होत आहे. परीक्षा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने कारवाई सुरू आहे. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. सोशल मीडियावर सदर परीक्षा दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे अशी बातमी व्हायरल होत आहे. ही बातमी खोटी आहे, फेक आहे. बघा, ऑफिशियली या ठिकाणी त्यांनी परिपत्रक काढून माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर सद्यस्थितीत आपल्याला या ठिकाणी वेळापत्रक कधीपर्यंत येऊ शकतं त्याची देखील माहिती पाहायला मिळते. अर्जांची संख्या जास्त असल्या कारणास्तव तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी परीक्षेची जी काही तारीख आहे ती निश्चित झाल्यानंतर तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी कळवलं जाणार आहे. ऑफिशियल वेबसाईटला देखील तुम्ही भेट देऊ शकता, त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर बघा, एकोणतीस सहा रोजी परीक्षा होणार नाही आहे. उमेदवारांना या ठिकाणी सूचित करण्यात येते की अधिकृत सूचना पाहण्याकरता संस्थेचे संकेतस्थळ G M C Nagpur dot O R G या वेळ वेळोवेळी भेट देण्यात यावी. उमेदवारांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या बातम्यांवर तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये व त्यांना बळी पडू नये. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर ते संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पाहू शकता बघा, डॉक्टर राज गजभिये, सदस्य सचिव, जिल्हा निवड समिती तथा अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या सहीनिशी परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर बघा, जी एम सी नागपूरच्या गट ड पदांची जी काही पदभरती होती त्या पदभरतीच्या संदर्भात तारीख जशीच निश्चित होईल तसेच तुम्हाला त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर देखील कळवलं जाणार आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील कळवलं जाणार आहे. तर मित्रांनो, ही ठिकाणी ही आरोग्य विभागाच्या संदर्भातच पदभरती भरती आहे. पाहू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची पदभरती आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला ही जी काय अपडेट आहे ती कळालेली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.